अ, इथे काही मुली प्रॅक्टिस करताना दिसत आहेत. चला आपण त्यांना प्रश्न विचारूया आणि कोणाला या प्रश्नाची उत्तर येते आणि आजचं बक्षीस मिळते बघूया. चला चला आपण आता या मुलींना प्रश्न विचारूया आणि किती मुलींना प्रश्नाची उत्तर येतात बघूया. असं आहे, मी तुम्हाला पाच प्रश्न विचारणार आहे, ठीक आहे. या पाचीच्या पाची प्रश्नांची जर उत्तरं कोणाला आली तर त्याला ही ओ एम आर शीट पुस्तक गिफ्ट म्हणून मिळणार आहे, ठीक आहे. कोण येईल पुढे? तू ये. हां ठीक आहे, मी पाच प्रश्न विचारेल, पाच प्रश्नांची उत्तर आली तर तुला हे O M R sheet, Vitthal Bade सरांचं जे पुस्तक आहे ओ एम आर शीटचं, ते तुला गिफ्ट म्हणून भेटेल, ठीक आहे. रेडी आहेस तू? रेडी? चल, तुला पहिला प्रश्न आहे. खालीलपैकी कोणता शब्द स्त्रीलिंगी आहे? पुस्तक, विहीर, चित्र, आड.
विहीर.
विहीर. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. पुढचा प्रश्न तुझ्यासाठी, महाराष्ट्र राज्यात पहिली सूतगिरणी कोठे सुरू झाली? ऑप्शन आहेत मुंबई, पुणे, नागपूर, अमरावती.
नागपूर.
नागपूर नाही, मुंबई उत्तर आहे. चला कॅन्सल. पुढे नेक्स्ट स्टुडंट आहे. तुमचं नाव काय मॅडम?
संजीवनी केसरी.
किती भरती आहे तुमची?
तिसरी.
तिसरी भरती आहे. मागच्या भरतीला काय आलं?
वेटिंगला राहिली.
चला, या मॅडम वेटिंगला होत्या मागच्या वर्षी. बघूया यांना पाच प्रश्नाची उत्तर येत आहेत का. पहिला प्रश्न तुमच्यासाठी, भारतातील पहिली तागाची गिरणी कोठे सुरू झाली? कोण?
ऑप्शन नाही सांगितलं.
बरं ठीक आहे. दिल्ली, कोलकाता, चेन्नई, मुंबई.
कोलकाता.
कोलकाता उत्तर आहे, बरोबर उत्तर आहे. म्हणजे मॅडमला ऑप्शनची गरज आहे. ठीक आहे, आपण ऑप्शन सुद्धा देऊया. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आलेलं आहे. दुसरा प्रश्न आहे आणि मध्ये कोणीही उत्तर सांगणार नाही, नाहीतर मग ते कॅन्सल होणार. महात्मा फुलेंचा मरणोत्तर प्रकाशित झालेला ग्रंथ कोणता आहे?
सार्वजनिक सत्यधर्म.
चला, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आलेलं आहे. चला पुढचा प्रश्न सांग मॅडम, नाशिकमध्ये कोणत्या वर्षी सिंहस्थ कुंभमेळा भरणार आहे?
दोन हजार सत्तावीस.
दोन हजार सत्तावीस बरोबर उत्तर आहे. आता फक्त दोन प्रश्न बाकी आहेत. दोन प्रश्नाचं उत्तर आलं तर मॅडमला पुस्तक गिफ्ट मिळणार आहे. भारतरत्न मिळवणारे महाराष्ट्रातील पहिले व्यक्ती कोण?
ऑप्शन.
ऑप्शन घ्या, पु ल देशपांडे, वि स खांडेकर, धोंडो केशव कर्वे, यापैकी नाही.
धोंडो केशव कर्वे.
चला मस्त, चार प्रश्नांची उत्तरं बरोबर आलेली आहेत. शेवटचा मॅडम प्रश्न आहे. शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आलं की तुम्हाला O M R sheet book free मिळणार आहे. प्रश्न आहे, खालीलपैकी कोण गदर हे वर्तमानपत्र अमेरिकेत चालवत असे? ऑप्शन देऊ, रासबिहारी बोस, श्यामजी कृष्ण वर्मा, लाला हरदयाल, स्वातंत्र्यवीर सावरकर.
लाला हरदयाळ.
अरे वा, मस्त. पाचीच्या पाची प्रश्नांची उत्तरं बरोबर दिलेली आहेत मॅडमनी. विठ्ठल बडे सरांचं O M R sheet book आहे, याच्यावरती तुम्ही प्रश्नपत्रिका सोडू शकता. खूप छान बुक आहे. मॅडम, तुम्हाला हे गिफ्ट. चला तर मग, मॅडमनी हे पुस्तक मिळवलेलं आहे. तुम्ही कुठे प्रॅक्टिस करता ते मला कमेंट करून सांगा. मी तुमच्या इथे येईल आणि तुम्हाला प्रश्न विचारेल आणि अशाच भेटवस्तू देईल. भेटवस्तू देण्यामागचं कारण भेटवस्तू नाही आहे, तुमचा अभ्यास किती झाला हे तुम्हाला कळेल. आणि यासारखे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.